नमस्कार भारत, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहता THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघामधील हे कारंजा शहर आहे आणि माझ्यासोबत काही कारंजावासीय येथे उपस्थित आहे. त्यांच्याकडून आपण त्यांच्या मनातील भावना जाणून घेऊया. तर माझ्यासोबत येथे उपस्थित आहे सर, आपलं नाव सांगा.
बाळू पाटील समरथ, कारंजा.
सर, यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे आणि होऊ घातलेल्या आहे. प्रचार जोरात चालू आहे, जोमात चालू आहे. तर कारंजामधील काय परिस्थिती वाटते आपल्याला?
कारंजाच्या दृष्टीने कारंजा तालुका हा यवतमाळ वाशिममध्ये लोकसंख्येच्या बाबतीत सर्वात मोठा आहे आणि शेतकऱ्याच्या विषयी सरकारने नियम जे घेतलेले आहे त्याविषयी थोडंफार त्याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. कारण भाजप सरकारमध्ये शेतकऱ्याच्या विषयी जे नियम आहेत त्याच्यात काही ना काहीतरी बदल करायला पाहिजे.
महायुतीचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार अशा प्रकारचं चित्र इथे उभे झालेलं आहे. एकमेकामध्ये चुरशीची लढत होण्याची दाट शक्यता आहे. तर आपल्याला महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कोणाचं वर्चस्व कारंजा शहरामध्ये दिसून येते?
स्थानिक उमेदवाराला प्राधान्य जास्त राहील.
अर्थातच कोणता उमेदवार?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचा.
तर महाविकास आघाडीचा जो स्थानिक उमेदवार आहे यांना येथे कारंजामध्ये वर्चस्व राहील अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. आणखीही काही लोक आपल्यासोबत उपस्थित आहे. काका, नाव सांगा आपलं.
सुनील सावंत.
काय करता काका आपण?
मी शेती करतो.
तर कारंजामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीचा उमेदवार चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. तर कारंजाचं चित्र कसं राहील?
कारंजातून महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होईल.
महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित होईल अशा प्रकारचं वक्तव्य केलं. काही कारणं वगैरे?
काय कारण, शेती मालाला भाव नाही, काय नाही, सगळं पेलांटीतनी काम आहे.
भाजपा सरकारमध्ये शेतकऱ्यांविषयी काही झालं असं वाटत नाही का आपल्याला?
काय काय झालं असेल, पण ते आता मालातनी खपकावलं ना, तिकडे दोन दिले, तिकडे माल लांबवला.
तर अशा प्रकारचं वक्तव्य यांनी केलेलं आहे. शेतीमालाला भाव नसल्याची खंत व्यक्त केलेली आहे. आणखीही काही लोक आपल्यासोबत उपस्थित आहे. तर माझ्यासोबत येते
प्रकाश चौधरी.
तर आपल्याला काय वाटतं, कारंजामध्ये चित्र कशाचं चित्र दिसून येते?
महाविकास आघाडी, SANJAY DESHMUKH.
महाविकास आघाडीचं वर्चस्व राहील अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. भाऊ, आपण बोलता, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रकाश सखाराम राठोड. मी महागाव लोगाव इथं राहतो. आपल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये जे प्रत्येक गावामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या आजपर्यंत कोणत्याही उमेदवाराने सोडवल्या नाही. जसं आपला जिल्हा आहे वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यामध्ये MIDC वगैरे नाही. सुशिक्षित बेरोजगाराचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्याच्याकडे शासन प्रशासनाचं लक्ष नाही आहे. त्याच्यानंतर शेतकरी वर्ग हा त्रस्त झालेला आहे. ते मग काँग्रेसचं सरकार असो, BJPचं सरकार असो, कोणत्याच सरकारानं शेतकऱ्याला मदत केलेली नाही. फक्त आश्वासनं देतात आणि ते स्वतः राज्य करतात आणि स्वतःचं भलं करतात.
एकूणच शेतकऱ्याविषयी कोणत्याही प्रतिनिधींनी येथे लक्ष दिलेलं नसल्याचं यांनी खंत व्यक्त केलेली आहे.
जनतेचं भलं कोणत्याच प्रतिनिधींनी केलेलं नाही आहे.
काय समस्या वाटते आपल्याला?
म्हणून या ज्या राजकीय पार्ट्या आहेत, आजपर्यंत आपल्या देशावर त्यानं जे राज्य केलं, इथचे जे स्थानिक उमेदवार होते त्यानं पण काही कामं केलेले नाहीत. म्हणून आज नवीन चेहऱ्याची आज गरज आहे. आज हे कोणतेही महाविकास आघाडी म्हणा, महागठबंधन म्हणा, हे सगळे एकामेकाचे या या घरातून त्या घरात, त्या घरातून या घरात करत आहेत. जनतेचे हे दिशाभूल करत आहे, मतदाराचं नुकसान करत आहे. मग आम्ही आज कोण्या उमेदवाराला मतदान द्यावं हा जनतेला मोठा प्रश्न आहे. जो चांगला उमेदवार आहे तो तिथं जात नाही आणि जे म्हणजे 50 खोके एकदम ओके करणारे लोक आहेत ते तिथं जातात. आणि आम्ही आज ज्यांना आज मतदान केलं त्यांनीच आमचं मतदान अमूल्य असं मतदान त्यानं विकलं आणि आम्ही जे मतदान दिलं होतं त्या मतदानाचा आम्हाला काहीच फायदा झाला नाही.
कोणतंही सरकार असो, या सरकारमध्ये शेतकऱ्याविषयी कोणतीही जाणीव नसल्याची यांनी खंत व्यक्त केलेली आहे. आणखीही काही लोक आपल्यासोबत उपस्थित आहे. सर, आपलं नाव सांगा.
सुभान गारवे.
काय वाटतं आपल्याला कारंजामधलं चित्र कसं वाटतं? महाविकास आघाडीचा आणि महायुतीचा उमेदवार येथे समोरासमोर येण्याची शक्यता आहे आणि चुरशीची लढाई होत आहे. काय वाटतं कारंजातील चित्र?
महाविकास आघाडीचा वर्चस्व जास्त वाटत आहे.
काय कारण आपण सांगू शकाल?
कारण म्हणजे आता उद्धव साहेबांना पहिले जे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्याच्यासोबत दगा झालेला आहे, म्हणून लोक त्याच्यासोबत आहे.
उद्धव साहेबाच्या सोबत एक प्रकारचा दगा झाल्याची यांनी खंत व्यक्त केली आणि या मुद्द्याला धरून कारंजावासीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडे लक्ष देतील असं यांनी व्यक्त केलं आहे. सर, आपलं नाव सांगा.
मी दिनेश देवीदास बनसोड, वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचा एक सुज्ञ मतदार आहे.
सर, महायुतीचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार एकमेकासमोर ठाकलेले आहेत आणि या दोघांमध्ये चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. कारंजामधलं चित्र काय वाटतं आपल्याला?
तुम्ही फार चांगला प्रश्न विचारला. महायुती आणि महाविकास आघाडीचा उमेदवार एकमेकासमोर ठाकलेला आहे, ही सत्यता आहे, यात कुठलंच दुमत नाही. पण मला एक सुज्ञ नागरिक, एक सुज्ञ मतदार म्हणून हे सांगायचं आहे की आपण उमेदवार निवडून देतो, पण जनतेचं काय, इथल्या कारंजाच्या नागरिकांचं काय, कारंजातल्या प्रश्नांचं काय? आज कारंजा हे शहर 4 जिल्ह्याचं सेंटर आहे आणि कारंजाला शिक्षणाचा वारसा हा पूर्वीपासून लाभलेला आहे.
पुण्यानंतर कारंजाचाच नंबर आहे. पण मला सांगा, कारंजामध्ये शिक्षणासाठी कुठल्या सुविधा आहे? माझा एक प्रश्न आहे, तुम्हाला विचारतो मी सगळ्यांना की मला सांगा, कारंजामध्ये कुठलं एखादं असं कॉलेज आहे की ज्या कॉलेजमध्ये आमचा एखादा पोरगा जाऊ शकेल? इथं जर 10वी 12वी झाला तर तो त्याला बाहेरगावी शिकायला जावं लागते, पुण्याला जावं लागते किंवा अमरावतीला जावं लागते. मग आम्ही जे खासदार निवडून देतो, खासदाराचं काम काय आहे? तो जनतेचा सेवक आहे, त्यांनी जनतेची सेवा करावी. त्यांनी जो मतदार आपल्याला निवडून देतो त्या मतदारसंघातले कामं त्यांनी करायलाच पाहिजे आणि करावे. मी तर म्हणतो त्यांनी काम करण्यासाठीच त्याला जनता निवडून देते. मग जनतेचं कारंजामध्ये मला सांगा, कुठल्या खासदारानं कोणतं काम केलं? कुठलं एखादं मोठं कॉलेज नाही, कुठलं एखादं मोठं हॉस्पिटल नाही, कुठलं सुविधा कारंजात, रोड म्हणा, नाल्या म्हणा, कुठल्या सुविधा आहे मला सांगा? कुठल्याच सुविधा नाही. आज कारंजाचा नागरिक, कारंजाचा मतदार हा सुविधांपासून वंचित आहे.
एकंदरीतच जे स्थानिक लेवलमध्ये जे सुविधा पाहिजे जनतेला त्या सुविधा येथे उपलब्ध झाल्या नाही, अशा प्रकारची खंत आहे.
झालं नाही, बिलकुल खंत आहे.
आणि याआधी जे लोकप्रतिनिधी होते त्यांनीसुद्धा कोणत्याच प्रकारचा इथं विकास केलेला नाही.
कुठल्याच नाही. पाच वर्ष खासदार राहिले का यवतमाळ वाशिमचे, 25 वर्ष, पाच टर्म त्यांनी काढला. 25 वर्षात मला सांगा त्यांनी कुठला प्रश्न, मला एक जनतेला प्रश्न किंवा त्यांना खासदाराला प्रश्न विचारतो मी की मला सांगा असं एक कुठलं काम तुमचं दाखवा मला की इथे हे काम केलं आहे, उभं केलं आहे मी. कुठलंच नाही. कुठलं मोठं हॉस्पिटल नाही, कुठलं मोठं कॉलेज नाही, कुठलं नाही. दुसरा प्रश्न एक महत्त्वाचा असा की शेतकऱ्यांसाठी काय केलं तुम्ही? आज मरतो हो शेतकरी, मरून राहिला आहे, मरून राहिला आहे अक्षरशः. त्याच्या सोयाबीनला भाव नाही, त्याच्या तुरीला भाव नाही, त्याच्या कापसाला भाव नाही. हां, त्यांनी कर्ज काढून पीक शेतात राब राब राहिलेला आहे, त्याच्या मेहनतीला पैसा नाही. आणि इथं तुम्हाला AC पाहिजे, इथं तुम्हाला ऑफिसेस पाहिजे मोठे मोठे. हां, तुमचे बंगले आहे, तुमचे पोरं फॉरेनला शिकायला आहे. साधारण जनतेचं काय सांगा, कुठला पोरगा फॉरेनला शिकायला? आज ताकद आहे का साधे माझ्यासारख्या कास्तकाराची? 2 एकर जमीन आहे माझ्याकडे, माझी ताकद आहे का मी माझ्या पोराला MBBS करील? नाही करू शकत. मग शेतकऱ्यांसाठी तुम्ही केलं काय? एवढं मोठं दिल्लीत शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनामध्ये तुम्ही काय केलं? महायुतीच्या सरकारने काय केलं? मला एक प्रश्न विचारायचा आहे महायुतीला की तुम्ही काय केलं? अहो, तुम्ही त्या साध्या कास्तकारांवर, शेतकऱ्यांवर तुम्ही गाडी चढवली, गाडी अक्षरशः गाडीवर चिरडले. मग कास्तकार काय करेल? मी तर हे म्हणतो की ज्या सरकारने कास्तकाराकडे लक्ष दिलं नाही, आरोग्याकडे लक्ष दिलं नाही, शिक्षणाकडे लक्ष दिलं नाही, सुविधांकडे लक्ष दिलं नाही, ती सरकार आम्हाला नको, नको म्हणजे नको. आणि त्याच्यातल्या त्यात स्पष्ट बोलणारा व्यक्ती यवतमाळचा माणूस आहे मी. इथेच नाही कुठेही बोलीन, मला महायुती अजिबात नको. इथं आज जे आहे, मी माझं पर्सनल ओपिनियन सांगतो की माझ्या मते तरी जनतेच्या मनात सध्या महाविकास आघाडीच आहे, कारण महायुतीपासून लोकांना नाराजी आहे, शेतकरी भरपूर नाराज आहे, युवा वर्ग नाराज आहे. मला सांगा, तुम्ही नोकऱ्या देतो म्हटले होते, काय केलं हो? किती लोकांना नोकऱ्या लावल्या तुम्ही? दाखवा ना मला, कागदोपत्री दाखवा की एवढे लोक अपॉइंटमेंट झाले. तुमच्या काळातले नाही, आत्ताचे आहे ते.
तुम्ही काय केलं? आज युवा रोजगार बेरोजगार आहे, युवा लोकांना काम नाही. आज चांगले चांगले इंजिनिअरिंग मेडिकल झालेले पोरं हॉटेल लावतात, धंदा करतात. आमच्या कारंजातली वास्तविकता आहे. दोन पोरं इंजिनिअरिंग आहे, आज ते चहाचं दुकान चालवतं, एक वडापावचं दुकान चालवतं. ही शोकांतिका आहे. आणि तरी म्हणता तुम्ही की आम्ही काय नाही केलं तुमच्यासाठी. आणि तुमचेच आमदार खासदार म्हणतात, तुमचेच आमदार खासदार म्हणतात काय नाही केलं, एवढं दिलं तरी साले रडतात म्हणतात.
निश्चितच यापूर्वीचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनीसुद्धा या शहरासाठी आणि या विभागासाठी काहीच न केल्याची यांनी खंत व्यक्त केलेली आहे. माणसाच्या प्राथमिक ज्या गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य, ह्यासुद्धा गरजा येथे उपलब्ध करून दिल्या नाहीत, अशा प्रकारची यांनी आपली खंत व्यक्त केलेली आहे. आणि आपण महायुतीच्या सरकारवर खूप नाराज असल्याचं यांनी वैयक्तिक मत मांडलेलं आहे. आणि आपण आणि कारंजावासीय महाविकास आघाडीकडं जाईल किंवा महाविकास आघाडीचं वर्चस्व राहील असं वाटतं आपल्याला कारंजामध्ये?
निश्चितच निश्चितच राहील. कारण सांगतो त्याचं, कारण काम करणारा नेता हवा आहे. आणि याही नंतर कारंजाची जनता एवढी सुज्ञ आहे, मतदार एवढा सुज्ञ आहे की समजा यावेळेसही खासदार निवडून दिला आणि त्या खासदाराने जरी काम नाही केलं तरी त्याला पलटी मारण्याची ताकद या मतदारसंघात आहे.
निश्चितच लोकप्रतिनिधींनी जनतेचे काम करावे आणि जनतेच्या सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या अशा प्रकारचं यांनी वक्तव्य केलेलं आहे. तर आपण जयस्तंभ चौक कारंजा येथे उपस्थित आहोत. माझ्यासोबत काही नागरिक उपस्थित आहे. आपलं नाव सांगा.
वसंता बळीराम भोसले.
कारंजामध्ये येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होणार आहे यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या.
हो.
महायुतीचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा असे दोन उमेदवारामध्ये लढत होण्याची शक्यता आहे.
हां.
तर कारंजामध्ये कोणता उमेदवार चढतीवर राहील, कोणत्या उमेदवाराचं पारडं जड राहील?
शिंदे गटाचं पारडं जड आहे.
शिंदे गटाचा उमेदवार येथून वर्चस्व घेईल असं वाटतं आपल्याला. काही कारणं वगैरे जर सांगितलं?
आता भावना गवळीनं आतापर्यंत चांगले गटाचे लोक होते, ते गटाचे लोकाच्यातून कोणाचे कामं केले नाही, म्हणून त्याला शिंदे गटाचं पक्ष भेटलेला आहे. आणि राळेगाव वाशिम तो त्याचं वर्चस्व चांगलं राहील.
कारंजामध्ये शिंदे गट समोर राहील असं वाटतं आपल्याला?
हो, शिंदे गट चांगलं.
तर आणखीही काही लोक आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. भाऊ, आपलं नाव सांगा.
आपलं नाव भिका चव्हाण,
कुठं राहता भाऊ आपण?
कारंजा लाड.
कारंजामध्ये आता निवडणुका होतील यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या या. तर कारंजामध्ये महायुतीचा उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणजे शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, तर कोणता गट आघाडी घेईल?
आघाडीचं कारण तुम्हाला मी एकच सांगतो आहे, कारण हे वाशिम मतदारसंघ आणि समजा यवतमाळ यांच्यातनी पहिले समजा भावना गवळी होती खासदार म्हणून. आता भावना गवळीचा पत्ता झालेला आहे कट. तर आता आपल्याला हे शिंदे सरकार जिकडे जाईल तिकडे पूर्ण चाललं देश, यवतमाळ जिल्हा पूर्ण जाते.
कारंजाचं काय चित्र आहे? कारंजा कोणाला आघाडी देईल?
कारण आघाडी म्हणजे समजा शिंदे गट पुरा.
तर कारंजामध्ये शिंदे गटाला म्हणजेच मोदी साहेबांना आम्ही पुढाकार देऊ अशा प्रकारची प्रतिक्रिया यांनी दिलेली आहे. आपण उपस्थित आहोत कारंजा येथील जयस्तंभाजवळ आणि माझ्यासोबत येथे काही नागरिक आहे. भाऊ, आपलं नाव सांगा.
भास्कर चंदाजी वानखडे, गौतम नगर राहतो इथं.
कारंजामध्ये येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होतील यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या, तर कारंजामध्ये काय चित्र दिसतं आपल्याला?
कारंजामध्ये
महायुतीचा उमेदवार का महाविकास आघाडीचा उमेदवार?
नाही, आमच्या इथं लोक भावना गवळीले कंटाळून संजय देशमुखच्या इकडे जात आहे. माहोल बनलेला आहे त्याचा सध्या. बाकी तर काही दिसत नाही कोणी.
एकूणच कारंजामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचा माहोल असा दिसत आहे,
हो, 99%.
काय कारण म्हणता येईल?
कारण त्याला तो माणूस चांगला आहे, घरोघरी जाते, त्याचा प्रचार चांगला आहे, काम करणारा माणूस आहे, गरिबापर्यंत पोचते तो. भावना गवळी आजपर्यंत कोणाजवळ गेलेली नाही.
निश्चितच आपण असा आरोप केलेला आहे की यापूर्वीचे जे लोकप्रतिनिधी होते ते कोणाच्या घरापर्यंत गेले नाही किंवा आमच्या समस्या जाणून घेतल्या नाही, अशाच प्रकारचं आपलं म्हणणं आहे.
हो, बाकी काही नाही. आम्हाला उमेदवार पाहिजे SANJAY DESHMUKH.
तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आम्ही येथे पुढाकार देऊ अशा प्रकारचं वक्तव्य यांनी केलेलं आहे. आपलं नाव सांगा.
भरत पिंगळे है.
गाव कोणतं, कुठं राहता?
शिवाजीनगर कारंजा.
आपल्या कारंजामध्ये कोण्या पक्षाला आघाडी मिळेल, कोण्या पक्षाचा खासदार होईल असं वाटतं आपल्याला?
एकनाथ शिंदे, धनुष्यबाण.
शिंदे गटाला वर्चस्व राहील असं आपण वक्तव्य केलेलं आहे.
100%.
तर कारंजा शहरामधील मेन लाईनमध्ये आपण उपस्थित झालेलो, माझ्यासोबत येथे सर उपस्थित आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, आपलं नाव सांगा.
मी प्रवीण गोविंदराव चौधरी.
कुठं राहता सर आपण?
मी सुकडीला राहतो, कारंजा तालुका.
सर, येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आहेत आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या निवडणुका होतील.
हो,
महाविकास आघाडीचा उमेदवार आणि महायुतीचा उमेदवार असं चित्रण आपल्याला इथे दिसत आहे. एकमेकासमोर ठाकतील आणि चुरशीची लढत होत आहे.
बरोबर आहे.
तर कारंजा शहरामध्ये एकूणच काय वर्चस्व राहील, महायुतीचा उमेदवार किंवा महाआघाडीचा उमेदवार?
आता संजय भाऊ जे देशमुख उभे आहेत यांना सर्व कास्तकार लोक जे आहेत ते सहकार्य करतील, कारण जे मोदी सरकार आहेत यांनी कास्तकाराबद्दल कोणतीच दखल घेतलेली नाही आहे आतापर्यंत. तर त्याबद्दल मोदी सरकार विरोधात लोक आहेत सध्या, कास्तकार वर्ग आणि मजूर वर्ग.
तर सर्व बहुमत संजय भाऊ देशमुख यांनाच देण्यात येत आहे सध्या खेडे विभागातून.
एकंदरीतच कास्तकार वर्ग म्हणजे शेतकरी वर्ग मोदी सरकारवर नाराज असल्याची खंत व्यक्त केलेली आहे. याच अर्थाने या मुद्द्याला धरून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला येथे समर्थन मिळेल.
हो, उद्धव बाळासाहेब ठाकरे याच गटाला 100% समर्थन मिळेल, कारण त्यांनी याच्या आधी जो 2 वर्षाचा 2.5 वर्षाचा कालावधी गेला तर सर्वात जास्त सहकार्य उद्धव बाळासाहेब ठाकरेंनीच या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत शेतकऱ्यांना केलेलं आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांनी शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे आणि याच मुद्द्याला धरून उद्धव बाळासाहेब ठाकरे गट म्हणजेच महाविकास आघाडीला येथे समर्थन मिळेल अशा प्रकारचं वक्तव्य सरांना केलेले आहे.
बरोबर आहे.
तर आपण उपस्थित आहोत कारंजामधील मेन लाईनमध्ये आणि ऑटो रिक्षा चालक माझ्यासोबत येथे उपस्थित आहे. भाऊ, आपलं नाव सांगा.
इब्राहिम चौधरी.
काय करता आपण? ऑटो रिक्षाच चालवता? किती वर्षापासून चालवता?
4 वर्ष झाला.
बरं, तर कारंजा शहरामध्ये काय चित्र वाटते भाऊ आपल्याला, म्हणजे कोणता उमेदवार निवडून येईल, कोण खासदार होईल?
SANJAY DESHMUKH.
काय कारण जर विचारलं तर?
कारण तो सर उसमें आप संजय जो उद्धव साहब ने जो काम किया है इसी की बदौलत मतलब हम उसको देंगे, क्योंकि 5 साल में एक भी बार भावना नहीं इधर आके देखा नहीं।
उद्धव साहब
वो खासदार कौन है हमको तो सिर्फ नाम मालूम था, अब तक शक्ल तो दिखाया नहीं उन्होंने।
ऐसा क्या, जो पिछले बार जो खासदार थी उन्होंने आकर यहाँ पर,
शक्ल तो नहीं दिखाया उन्होंने, हमने फोटो में देखे भाई यहाँ पे बैनर लगाते हुए उसको, कभी तो नाम सुना था हमने सिर्फ उसको, अब तक देखा नहीं उसको।
और आप इसी वजह से SANJAY DESHMUKH को यहाँ से समर्थन देंगे?
हाँ, इसी वजह से SANJAY DESHMUKH समर्थन दे रहे हैं।
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट,
हाँ, उद्धव तो ठाकरे को।
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आम्ही समर्थन देऊ अशा प्रकारचं वक्तव्य यांनी केलेलं आहे. आता आपण कारंजा शहरातील तहसील कार्यालयासमोर आलेलो आहोत आणि माझ्यासोबत येथे काही नागरिक आहेत. तर आपलं नाव सांगा भाऊ.
जितेंद्र आनंदा ठुले, शिवनगर.
कारंजामध्ये काय चित्र दिसतं आपल्याला? महाविकास आघाडी आणि महायुतीचा उमेदवार या दोन उमेदवारामध्ये चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे.
त्यांची फाईट खूप टफ होणार आहे, पण ती मोदीकडे बघूनच जनता जास्त चालणार आहे.
कारंजा शहरामध्ये मोदी साहेबांना बघून लोक समर्थन देतील असं आपलं म्हणणं आहे.
हो. हो, तसंच म्हणणं आहे. मोदी साहेबाकडे बघून शिक्के मारते, उमेदवाराकडे बघून नाही.
आणखीही काही लोक आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करूया. समोर या भाऊ, थोडं आपलं नाव सांगा.
संजय विश्वनाथ घोडसाळ.
कारंजा शहरामध्ये महायुतीचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार यामध्ये समजा लढत होण्याची दाट शक्यता आहे आणि चुरशीची लढत होईल. तर कारंजा शहरामध्ये कोणाकडे कल असेल?
महाविकास आघाडी.
काय कारण जर सांगता येईल?
संजय भाऊकडेच पुरे काय कारण सांगतो की स्थानिक नेते आहेत. दुसरी गोष्ट आहे की तुम्ही आयात करून उमेदवार घेऊन राहिले. जर समजा कदाचित नागरिकाला काम पडलं तर हे का नांदेडला जाईल, ताई माझं काम करून द्या म्हणून? बरं, लोक म्हणतात की मोदीला पाहून. अहो, मोदीला कोणत्या भरोश्यात देईल? मोदीच्या इकडे जाणार आहे का कंप्लेंट घेऊन?
स्थानिकाशी करावं लागेल ना काम. तर स्थानिक कसं आहे, आता हे दिग्रसचे आहे, त्याच्यामुळे एका घंट्यात येणं जाणं होते किंवा ते पोचू शकते, आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकतो, पण इकडे नांदेडला जाऊ शकतो का? म्हणून महाविकास आघाडीकडे जास्ती कौल आहे. आणि सतत सतत आम्ही एकाच एका उमेदवाराला निवडून देता देता ते उमेदवार 5 वर्षात मतदान झालं की नंतर तुम्हाला 5 वर्षातून तुमचा चेहराही पाहायचा नाही, तुमचं घरही दिसायचं नाही आणि तुमचा गावातील रस्ता कसा हे पाहायचा नाही. त्याच्यामुळे नवीन उमेदवाराला संधी देणं हे आवश्यक आहे. त्यामुळे संजय उत्तमराव देशमुखच येणार आहेत, बाकी दुसरे कोणा नाही.
तर यांचं असं म्हणणं आहे की मतदारसंघामध्ये नवीन कुठून तरी आयात केलेला उमेदवार नको, तर आमचा स्थानिक लेवलचा उमेदवार हवा आणि त्याला आम्ही समर्थन देईल. कारंजा शहरातील मोटर स्थानक येथे आलेलं आहोत. खाजगी मोटर वाहक येथे माझ्यासोबत काही ड्रायव्हर मंडळी उपस्थित आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. भाऊ, आपलं नाव सांगा.
गजानन.
कुठून आला आपण भाऊ?
मी कारंजाहून.
स्थानिकचेच नागरिक आहात आपण. महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा असे दोन उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये एकमेकासमोर ठाकलेले आहे, उभे राहिलेले आहे. याच्यामध्ये दोघांमध्ये लढत होण्याची फार दाट शक्यता आहे. तर आपल्या कारंजामध्ये काय चित्र दिसते आपल्याला? कोणत्या उमेदवाराला आघाडी मिळेल, म्हणजे वर्चस्व कोणाचं राहील, कोणाचं पारडं जड राहील असं वाटते आपल्याला?
सध्या तर जे उमेदवार उभे केलेले आहेत त्यामध्ये आमचे यवतमाळचे वाशिम यवतमाळमध्ये उत्तमराव संजय उत्तमराव देशमुख आहेत आणि राजेश्री पाटील आहे. तर राजेश्री पाटील सध्या आमच्यासाठी नवीन आहेत. उत्तमराव आमच्यासाठी संजयराव देशमुख आमच्या पाणीचे आहे सध्या. तसं बी आज एवढ्या वर्षापासून जर विचार करतो म्हटलं आमच्या बायपासमध्ये बाथरूम नाही आहे सार्वजनिक, नाही आहे, कुठंच नाही आहे. आज बाहेरच्या गावाच्या गाड्या आहेत, तिथं लेडीज बाथरूमसाठी तकलीफ आहे, कुठेच जाऊ नाही शकत. आमच्या गाड्यावाले तर आम्ही बेरोजगारी आहोत इथं, काही धंदे नाही.
आणखीन काही समस्या आहे का आपल्या?
हो, हेच समस्याच आहे ना, मग सांगत आहे ना मी, हे एवढ्या मोठ्या समस्या आहे इथं आम्हाला. त्याच्यानं आता आम्ही नवीन लोकप्रतिनिधी पयात आहे SANJAY DESHMUKH, त्याचं आमच्या इकडे मत आहे त्याचं.
आपलं शिक्षण कुठपर्यंत झालं भाऊ?
मी 12वीपर्यंत आहे.
साधारणतः 10वी 12वी आणि इतरही त्याच्यासमोर शिकलेले काही ड्रायव्हर मंडळी आहे, पण यांना कुठल्या प्रकारचा रोजगार उपलब्ध झाला नाही. या कारणास्तव आपण मोटर लाईनमध्ये आला.
हो, बरोबर आहे.
अशा प्रकारच्या बऱ्याचशा समस्या आहे आणि ह्या समस्या सोडवल्या पाहिजे अशा अपेक्षा राहते आपल्या खासदाराकडून.
हो हो हो, झाल्याच पाहिजे, समस्या सुटल्याच पाहिजे आमच्या.
हे उद्देश पाहून आपण नवीन उमेदवार निवडणार.
हो हो, आम्ही नवीन उमेदवार देणार, बरोबर आहे.
तर अशा अनेक गोष्टी आहेत या लोकांनी जसे सांगितल्या तशा काही यांच्या समस्या आहे आणि नवीन उमेदवार आम्ही निवडणार अशा प्रकारचं वक्तव्य या लोकांनी केलेलं आहे. आता आपण कारंजा शहरातील बायपास मार्गावर येथे उपस्थित आहोत आणि माझ्यासोबत येथे जनता आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, आपलं नाव सांगा.
राजू अवताडे.
कुठे राहता सर आपण?
आम्ही कारंजा येथे राहतो.
आणि मी भटक्या विमुक्त जाती जमाती सेवा समितीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे.
येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीचा उमेदवार रिंगणामध्ये उभा आहे आणि यांच्यामध्ये चुरशीची लढत होण्याची दाट शक्यता आहे. तर कारंजा शहरामधील काय चित्र आपल्याला दिसून पडते?
कारंजा शहरामध्ये लढत वाटतच नाही आम्हाला, कारण की एकमेव म्हणजे संजयभाऊ देशमुखच एकतर्फी चालतील असा आमचा विश्वास आहे आणि तसं जनमतसुद्धा तयार झालेलं आहे. कारण की BJPचं जे केंद्रातील आणि राज्यातील जे सरकार आहे यांची जे संविधानविरोधी भूमिका आहे आणि समान नागरिक कायदा, बेरोजगारी, शाळेचे खाजगीकरण, शेतकऱ्याची आत्महत्या, विद्यार्थ्याची बेरोजगारी आणि इतर अशा भरपूर समस्या आहे ज्यामुळं जनता इथली त्रस्त झालेली आहे. त्यामुळे जनतेत असं एक असं आम्हाला वातावरण निर्माण झालेलं दिसत आहे की इथं वाशिम यवतमाळ मतदारसंघामध्ये संजय भाऊ देशमुख हे प्रचंड बहुमताने विजयी होणार आहेत.
तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. आपण आज कारंजा शहरामधील जनतेकडून जनतेची प्रतिक्रिया घेतली. आपल्याला काय वाटते, आपलीसुद्धा आपण प्रतिक्रिया नोंदवा, कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद, नमस्कार.